नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत त्या बातमीबद्दल जिची मागच्या अनेक दिवसांपासून शेतकरी वर्ग आतुरतेनं वाट बघत होता. होय, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 8वा हप्ता. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट सांगितलंय की पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत, कोणत्या 12 जिल्ह्यांना पहिल्यांदा पैसे मिळत आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना आजच पैसे जमा झालेत, कोणाला अपात्र ठरवण्यात आलंय, KYC न केल्यानं कोणाचे पैसे अडकले, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणाऱ्यांनाच का लाभ, आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या खात्यात 2000 रुपये कधी येणार. चला तर मग सुरुवात करूया. पैसे जमा होण्याची अधिकृत सुरुवात. सरकारकडून आलेली अधिकृत माहिती सांगते की सोमवार 8 डिसेंबरपासून महत्त्वाच्या 12 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये वाटप सुरू झाले आहे. मुख्यमंत्री म्हणाले, मंत्रिमंडळ बैठकीनंतर लगेचच आम्ही आदेश दिलेत. राज्यातील शेतकऱ्यांना गोड बातमी मिळावी म्हणून आजच पहिला टप्पा सुरू केला. या हप्त्यासाठी एकूण 8,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. अर्थमंत्री अजित पवार यांनी तातडीनं मंजुरी दिल्यामुळे आज वितरण सुरू शक्य झालं. शेतकऱ्यांची नाराजी आणि सरकारची कारणमीमांसा. तुम्हाला आठवत असेल की 19 नोव्हेंबरला शेतकरी बांधवांना सांगण्यात आलं होतं की नमो प्लस PM किसान मिळून 4000 रुपये मिळतील. पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त 2000 रुपये म्हणजे PM किसान आले. यामुळे अनेक शेतकरी नाराज झाले. याबद्दल मुख्यमंत्री म्हणाले, आचारसंहितेमुळे नमो योजनेचे पैसे अडकले होते. मतदान, पंचायत निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था यामुळे हप्ता स्थगित ठेवावा लागला. म्हणून आता मतदान संपताच नमोचा 8वा हप्ता पहिल्या टप्प्यात सोडण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत स्वतः 12 जिल्ह्यांची नावे वाचली. हे 12 जिल्हे, पहिला टप्पा. या 12 जिल्ह्यातील KYC पूर्ण केलेले शेतकरी आजपासूनच 2000 रुपयांच्या DBT मार्फत लाभित होत आहेत. फडणवीस म्हणाले, आज संध्याकाळपर्यंत 12 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये पोहोचतील. सरकारनं KYC तपासणी केल्यानंतर 93 लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास 15 लाख शेतकरी अपात्र केल्याची माहिती दिली आहे. अपात्र होण्यामागची कारणे पुढीलप्रमाणे. अपात्र कारण 1, रेशन कार्ड मिसमॅच, पिवळे किंवा केशरी नसणे. सरकारने स्पष्ट केलंय की गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठीच ही योजना आहे. तुमच्याकडे पुढील रेशन कार्ड असल्यास तुम्ही पात्र. पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड. पण तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल, म्हणजे तुम्ही श्रीमंत श्रेणीत आहात, तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. अपात्र कारण 2, घरातील अनेक लोकांनी हप्ता घेणे, डबल किंवा मल्टिपल बेनिफिशियरी.
एका घरातील पती, पत्नी, मुलं, आजोबा, काका असे 3 ते 5 लोकांनी हा हप्ता घेतल्याचं आढळलं. सरकारने हे चुकीचा लाभ मानून अशा सर्व कुटुंबांना पहिल्या टप्प्यात अपात्र केलंय. अनेक शेतकरी केवायसी करताना उत्पन्नाचा अद्ययावत दाखला न देता 2 वर्षापूर्वीचा जुना दाखला जोडत होते. सरकारनं ॲड्रेस आणि इन्कम व्हेरिफिकेशन केल्यावर ज्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढल्याचं आढळलं, त्यांना अपात्र करण्यात आलं. अपात्र कारण 4, केवायसी पूर्ण न करणे. केवायसी न केलेले सर्व शेतकरी तात्पुरते स्टॉप्ड बेनिफिशियरी म्हणून ठेवलेत. त्यांना दुसऱ्या टप्प्यात संधी मिळू शकते. अपात्र कारण 5, चुकीचा जमीन दाखला किंवा एकाच जमिनीचे वेगवेगळे डुप्लिकेट दाखले. अनेक शेतकऱ्यांनी चुकीचे 7/12 नोंदी, एकाच जमिनीचे वेगवेगळे डुप्लिकेट दाखले, गाव नोंदणी मिसमॅच अशा कारणांमुळे हप्ता थांबवण्यात आला. हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याला आहे. चला, याचं स्पष्ट उत्तर देऊ. पहिला टप्पा, आजपासून 12 जिल्ह्यात. केवायसी पूर्ण, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, उत्पन्न मर्यादा योग्य आणि घरातील एकच सदस्य लाभ घेतोय अशांच्या खात्यात ₹2000 आज किंवा उद्या जमा होतील. दुसरा टप्पा, 10 ते 12 दिवसात. केवायसी अलीकडे पूर्ण केले, कागदपत्र मिसमॅच दुरुस्त केली, बँक खात्याची पुनर्पडताळणी झाली तर हप्ता पुढे मिळेल. तिसरा टप्पा, अपात्र प्लस दुरुस्ती करणारे. चुकीचं रेशन कार्ड, उत्पन्न मिसमॅच, एकाच घरात अनेक लाभार्थी यांनी दुरुस्ती केल्याशिवाय हप्ता मिळणार नाही. मुख्यमंत्री म्हणाले, नमो शेतकरी योजना ही राज्यातील लहान गरजू शेतकऱ्यांसाठी आहे. धनदांडग्या श्रीमंत शेतकऱ्यांनी लाभ घेऊ नये म्हणूनच केवायसी, रेशन पडताळणी, उत्पन्न तपासणी कठोर केली आहे. भविष्यात हप्ता तिमाही पद्धतीनं वेळेवर द्यायचा सरकारचा मानस आहे. तर शेतकरी बांधवांनो, आठवा हप्ता सुरू झाला आहे. 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहेत. पात्रता पूर्ण असेल तर तुमच्या खात्यातही येणारच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेतकरी बांधवांपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचण्यासाठी शेअर करा.